ठरवलेल्या गेममध्ये काँग्रेसला काहीच बोलायचं नाही आहे. हे स्क्रिप्टेड आहे. ओबीसी आणि मराठा वाद हा सरकार निर्मित आहे.
अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर काल भारतरत्न घोषित झाला आहे लालकृष्ण अडवाणींना. भाजप त्यांचं सर्वत्र स्वागत करत आहे. दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्यावर टीकास्त्र सोडलं होतं. जिनांच्या कबरीवर ज्यांनी गुलाब पुष्प वाहलं अशांना भारतरत्न देता हा फार्स आहे.
बरोबर आहे. अखरी देशामध्ये नेमकं काय चाललेलं आहे आज आणि देशातली फासिस्ट सरकार काय करते आहे हे कळायला कोणालाच कारण नाही आहे. मीडियाला दबावामध्ये आणून ठेवलेलं आहे, वास्तविकता लोकांपुढे येऊ दिली जात नाही. आणि जी काही परिस्थिती आज आहे की देशातलं सरकार जनतेसाठी आहे की देशाच्या मूठभर लोकांसाठी आहे, या संविधानाच्या आधारावर आहे का त्यांचा वेळ काही संविधान बनवलेलं आहे, अशी जी काही परिस्थिती आज निर्माण झालेली आहे, ही संभ्रमाची परिस्थिती 75 वर्षामध्ये देशामध्ये हे पहिल्यांदा घडते आहे. त्यामुळे भारतरत्न कोणालाही देऊ शकतात, जे पाकिस्तानचे पुरस्कृते असतील त्यांनाही देऊ शकतात. त्यामुळे याच्यावर मी आज फार काही प्रतिक्रिया द्यायचं काही कारण नाही. पण एकीकडे अपमान करायचा आणि एकीकडे भारतरत्न द्यायचे, जे काही त्यांच्या पक्षात चाललेलं आहे ते तर आपण पाहतोच आहे. त्याच्यामुळे हा एक प्रकारचा दिशाभूल करणारी ही व्यवस्थेच्या आधारावरच आंबेडकरांनी त्या पद्धतीचं त्यांच्यावर टीका केली असेल.
छगन भुजबळांनी काल जाहीर वक्तव्य केलं की 16 नोव्हेंबरलाच त्यांनी राज्य मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. असं असताना सुद्धा त्यांनी कॅबिनेटच्या बैठकीला सुद्धा हजेरी लावली. आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे, खरोखर त्यांनी राजीनामा दिला आहे का? काय वाटतं तुम्हाला?
याचं उत्तर मुख्यमंत्री देऊ शकतात. स्वतःच कॅबिनेटमध्ये जायचं, स्वतःच सांगतो मी राजीनामा दिलेला आहे. अखरी जी नौटंकी चाललेली आहे मंत्रिमंडळामध्ये, काय नौटंकी चाललेली आहे हे सगळ्यांना माहिती आहे. जनतेचे पैसे लुटायचे कसं त्यांचा त्यांचा प्लॅन चालतो आणि एकाने एक बोलायचं, दुसऱ्याने बोलायचं, लोकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करायचं, हे या सरकारमध्ये काम चाललेलं आहे. त्याच्यामुळे हे महाभ्रष्ट सरकार महाराष्ट्रातलं हे आपल्याला त्याचं दर्शन होतं आहे. म्हणून कोणी राजीनामा दिला की नाही दिला याच्यावर जाण्यापेक्षा शेतकऱ्यांसाठी यांनी काय केलं, शेतकऱ्यांसाठी हे काय करणार आहेत, तरुणांसाठी काय करतात आहेत, तरुणांना रोज फसवलं जात आहे, गरिबाला रोज महागाईच्या झोकात टाकलं जात आहे, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं सरकारने द्यावी. या पद्धतीची नौटंकी सरकारने बंद करावी.
लावलाय. शेवटची निवडणूक आहे असे सांगितले जाऊन भावनिक केले जात आहे. कधी शेवटची असणार आहे काय माहित नाही, असा टोला अजित पवार आणि शरद पवार लावलाय.
बघा, सत्तेच्या मध्ये बसलेल्या लोकांमध्ये तर गरमी आलेलीच आहे, सत्तेची गरमी ते भोगतात आहे.
आणि मोठ्यांचा अपमान करणं, मागासवर्गीयांचा अपमान करणं आणि त्याच याच्यामध्ये जनतेच्या प्रश्नाला डायव्हर्ट करणं, हे राज्यातले असो की केंद्रातलं सरकार असो, या सरकारला सत्तेचा जो नशा चढलेला आहे, ह्या नशेमध्ये या पद्धतीची चर्चा हे लोक करतात. आणि माझं त्यांना सवाल आहे की तुम्ही शेतकऱ्यांबद्दल का बोलत नाही, तुम्ही महागाईबद्दल का बोलत नाही? हेच अजित पवार जेव्हा विरोधी पक्ष नेते होते महागाईबद्दल चर्चा करायची, आज का बोलत नाही? हे त्यांचे प्रश्न सुटले, जनतेचे प्रश्न सुटो की नको सुटो याची काळजी नाही. आता काकांच्या भरोश्यात मोठे झालेत आणि काकाला शिवा घालत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, मला त्यांच्या कौटुंबिक याच्यामध्ये जायचं नाही. पण सरकारमध्ये जो गोंधळ चाललेला आहे, सरकारचे आमदार ज्या पद्धतीनं गोळीबार पोलीस स्टेशनमध्ये करतात आहे, राज्यातली कायदा व्यवस्था बिघडलेली आहे आणि ही सगळ्या व्यवस्थेबद्दल सरकारने गांभीर्याने करावं. हे कोणाच्या बापाचं नाही, हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचे गोंधळाची परिस्थिती निर्माण करून महाराष्ट्राच्या या विचारसरणीला संपवण्याचं पाप भाजपप्रणीत सरकार करते आहे आणि हे महाराष्ट्रासाठी भूषणावहन आहे.
पूर्वी जे फडणवीसांना बोलता येत नाही ते भुजबळ त्यांना बोलायला लावत आहे असं प्रकाश आंबेडकर म्हणाले, यावर काय सांगाल आपण?
तर सगळं ठरवलेला गेम आहे. या ठरवलेल्या गेममध्ये काँग्रेसला काहीच बोलायचं नाही आहे. हे स्क्रिप्टेड आहे. ओबीसी आणि मराठा वाद हा सरकार निर्मित आहे आणि याच्या मागचा मूळ प्रश्नच आहे की शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोणी चर्चा करू नये, महागाईवर चर्चा करू नये, बेरोजगारांच्या प्रश्नावर चर्चा करू नये. आणि महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आज राज्यामध्ये लाखो पदं कर्मचाऱ्यांचे खाली पडलेले आहेत. MPSCमध्ये सरकार त्या पद्धतीची नौटंकी करतात, शिक्षक भरतीमध्ये नौटंकी करतात, आरोग्य विभागामध्ये तीच परिस्थिती आहे. या सगळ्या व्यवस्था बिघडवण्याचं काम हे करतात आणि काँग्रेसला त्याच्यामध्ये जास्त लक्ष द्यायचं काम आहे. आणि म्हणून या व्यक्तिगत कोणाच्या टीका यामध्ये काँग्रेसला पडायचं नाही. काँग्रेसला जनतेच्या प्रश्नावरच लक्ष केंद्रित करून सरकारला ते प्रश्न सोडवण्याचं भाग पाडणं हीच काँग्रेसची भूमिका आहे.
भाऊ, भुजबळांनी म्हटलंय नाभिकांनी मराठ्यांची हजामत करू नये.
मला वाटतं की एक मंत्रिपदावर बसलेल्या व्यक्तीनं अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे खऱ्या अर्थानं संविधानिक व्यवस्थेचा अपमान आहे. उच्चवर्णीय लोकांमध्ये जी काय आता भावना आणि विशेष करून भाजपच्या लोकांमध्ये जी सुरू झालेली आहे, आसामचे मुख्यमंत्री यांनी तर सांगितलं की ह्या मागासवर्गीय ज्या जाती आहेत या उच्चवर्णीयाच्या सेवेसाठी आहेत, यांना कुठलाही मनुष्यासारखा जीवन जगण्याचा अधिकार नाही, हे भाजपचे आसामचे मुख्यमंत्री म्हणतात. त्यामुळे आता भाजपच्या लोकांनी मागासवर्गीयांच्याबद्दल असं वक्तव्य करणं आणि त्या माध्यमातून एक वाद निर्माण करणं, न्हावी समाज हा समाजाचा महत्त्वपूर्ण घटक आहे, अशा या समाजाबद्दल कोणी असं वक्तव्य करत असेल आणि न्हाव्यांचा अपमान कोणी करत असेल तर त्याचाही आम्ही निषेध करतो. सरकारने तातडीने त्या लोकांवर कारवाई करावी. पण मंत्रिमंडळामध्ये राहिलेल्या मंत्रिमंडळामध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे सुद्धा घटना बाह्य आहे आणि घटनेचा या पद्धतीचा अपमान करण्याचा अधिकार ह्या मंत्र्यांना नाही, त्यामुळे आणि सामान्य माणसाला सुद्धा नाही. त्यामुळे या सरकारला जनाची नसेल तर मनाची लाज असेल तर या सरकारने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे.
ज्या नोंदी आहेत मराठ्यांच्या, ज्या कुणबी नोंदी आहेत, त्याच्यामध्ये बहुतांश ठिकाणी खाळातोड दिसत आहे असं भुजबळ बोलले आहेत.
बघा, थातूर मुतूर यांची ही तपासणी चाललेली आहे. 6 दिवसामध्ये मुंबईसारख्या शहरामध्ये 27 लाख लोकांची यांनी त्या पद्धतीची तपासणी केलेली असा आढावा आता मधल्या काळामध्ये आपण पाहिलेला आहे. म्हणजे ज्या पद्धतीने हे खोडतोड करून जबरदस्तीनं या पद्धतीचा जो प्रयत्न केला जात असेल तर हे चुकीचं आहे. आज ना उद्या मराठा समाजालाच त्याचे परिणाम भोगावे लागतील. सरकारने हे चूक करू नये. ते मागास असतील तर बिलकुल त्यांना अधिकार, त्यांना आरक्षण द्यावं, त्याचा कोणालाही विरोध नाही. पण मूळ प्रश्न आहे की 6 दिवसामध्ये, कारण की तुमच्या जवळपास जे तुमचा फॉर्म जो आहे त्याला भरायलाच समजा 1 तास लागत असेल तर 6 दिवसात 27 लाख लोकांना तुम्ही त्यांची तपासणी केली, हे कुठल्या आधारावर केली, त्याचं उत्तर सरकारने द्यावं. त्याच्यामुळे मग पुढच्या काळात मग भुजबळांनी आणि कोण काही बोलतात त्याच्याचं उत्तर आपल्याला देता येईल. पण सरकार याला कारणीभूत आहे. सरकार मुद्दामून ओबीसी वर्सेस मराठा वाद निर्माण करून जनतेची दिशाभूल करते आहे, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.